कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यंदाच्या अवकाळी पावसाने शेतीचे मोठे नुकसान केलेले आहे. भात, भुईमुग आणि नाचणीसारख्या खरीप पिकांना या पावसाचा जबर फटका बसलेला आहे. याशिवाय बागायती शेतीवरही या अवकाळी पावसाचा गंभीर परिणाम झालेला आहे. विशेषतः जिल्ह्याचे मुख्य पीक असलेल्या आंब्याला मोठा धोका निर्माण झालेला आहे. आंब्याच्या योग्य वाढीसाठी आणि मोहर येण्यासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होणारी थंडी पोषक असते. मात्र नोव्हेंबर महिना उजाडला तरी पाऊस कायम असल्याने आंब्याची मोहर प्रक्रिया थांबली आहे. यामुळे आंब्याचा हंगाम लांबणीवरती पडणार आहे. साधारणपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू होणारा आंब्याचा हंगाम आता मार्च महिन्यानंतर सुरू होण्याची शक्यता आहे. या अनपेक्षित हवामानामुळे बागायतदारांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागणार आहे. ऐन हंगामाच्या तोंडावरती आलेल्या या संकटाने शेतकऱ्यांच्या चिंता वाढवल्या आहेत. हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने हिरावून घेतला असून शेतकरी आता शासनाच्या मदतीची अपेक्षा करत आहेत.
कसं आहे, यावर्षी सीझन आहे तो लेट होणार आहे आंब्याचा. कारण काय झालं आहे, पाऊस चालूच आहे. अवकाळी हा पाऊस आम्ही कधी हा बघितला नव्हता एवढ्या या महिन्यात. या महिन्यात पाऊस झालेला आहे, त्या कारणाने यावर्षी आंबा हा खूप लेट होणार आहे. आंबा नाही तर नाही म्हटलंच तरी मेच्या आसपास होणार आहे आंबा. नाहीतर आम्ही हा आंबा आहे तो फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत आंबा काढायचो इथे. तर यावर्षी खूप लेट होणार आहे. यावर्षी काय झालं आहे, आता पावसामुळे खूप पालवी सुटलेली आहे झाडांना. पालवी कारणाने आता ती पालवी येणार, त्यानंतर जून होणार, त्यानंतर हे फुटवे बाहेर पडणार आहे. त्यामुळे खूपच लेट होणार आहे आंबा यावर्षी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ सुरूच असून याचा सर्वाधिक फटका भात उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला भात पीक पूर्णपणे खराब झालेला आहे. यामुळे बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. सकाळच्या सत्रात काही काळ ऊन पडत असल्याने शेतकरी उरलेले पीक वाचवण्यासाठी दिवसभर धडपड करताना दिसत आहेत. मात्र सायंकाळच्या वेळी अचानक जोरदार पाऊस कोसळत असल्याने त्यांची सारी मेहनत वाया जात आहे. यामुळे वाळायला टाकलेले भात पीक पुन्हा भिजत आहे आणि मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. हजारो हेक्टरवरील भात पीक पूर्णपणे भिजले असून दाणे सडून जात आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलेले आहे. पेरणीसाठी घेतलेले कर्ज कसे फेडायचे या विवंचनेत शेतकरी पडलेला आहे. शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन पंचनामे करून नुकसान भरपाई करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
यावर्षी 15 मे पासनं अतिशय सुंदर पाऊस झाला होता. शेतकऱ्यांना जसा हवा होता तसा पाऊस होत होता. अतिशय सुंदर शेती होती, भात पीक अतिशय चांगलं होतं. परंतु 15 दिवसापासून जेव्हा आम्ही भात कापणीला सुरुवात केली तेव्हापासून जो पाऊस सुरू झाला आहे तो आज आतापर्यंत पाऊस होता. भात कापणी करून आम्ही जी सुकत घालतो त्याला अक्षरशः कोंब आलेले आहेत. कारण आम्ही आता नवीन शेतकरी सगळे नवीन बियाणे करतो. पूर्वी जी बियाणी करायची ती करत नाही. नवीन बियाणी जिची टरफलं पातळ असतात त्याला चटकन कोंब येतो. कारण 11 दिवस झाले भात भिजत आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे भाताला आमच्या कोंब आलेला आहे. आणि शेतकऱ्यांचं, आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जे जे आपल्याला गवत पाहिजे ते पण आता तुम्ही बघितलं असेल तर गवत आमचं सगळं नाही झालं. म्हणजे आमच्या गुरांना पण उद्या पावसात जे गवत पाहिजे ते पण आमच्याकडे आज उपलब्ध होणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यासाठी सरकारने पंचनामे येऊन जागेवर येऊन पंचनामे केले पाहिजे होते, परंतु आतापर्यंत पंचनामे झाले नाही आहेत. बघू आता शेतकऱ्यांची सरकारला जाग येते काय, काय नुकसान भरपाई मिळते काय, नाहीतर अन्यथा जसे घाटावर होत आहेत आत्महत्या त्याच प्रमाणे आता कोकणात पण आत्महत्या होऊ शकतात, एवढी परिस्थिती आता या वर्षी झालेली आहे.